Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Jadhavwadi तालुका कवठेमहांकाळ येथील बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी सोने व चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडलेली असून सदरची घटना तेरा तारखेला शुक्रवारी रात्री घडलेली आहे. जाधववाडी गावात मैथिली कांबळे यांचे घर आहे. घरातील व्यक्ती कामानिमित्त बाहेर राहण्यास आहेत, त्यामुळे हे घर चौदा मे पासून बंद होतं. ते घरी आल्यानंतर घराचा दरवाजा उघडा असल्याचे दिसून आल्याने याची माहिती मिळाल्यानंतर मैथिली कांबळे यांनी घरात जाऊन पाहिलं असता अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात जाऊन तिजोरीतील साहित्य विस्कटून तिजोरीतील सोन्याचे व चांदीचे दागिने चोरीला गेले आहेत, अशी तक्रार मैथिली कांबळे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात.